नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय मोठा आणि दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे, राज्यातील शेतकरी पोटहिस्स्याची जमीन असेल किंवा त्याची मोजणी असेल किंवा त्याची वेगळे 7/12 असतील किंवा त्याचा नकाशा असेल, याची खूप दिवसापासून मागणी करत होते मित्रांनो. आणि हीच मागणी लक्षात घेता राज्य सरकारकडून एक निर्णय घेण्यात आलेला आहे, एक GR आलेला आहे. या GRमध्ये खूप महत्त्वाची माहिती मित्रांनो, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, पहिलीच हेडलाईन आहे, ग्रामीण भागातील शेतजमिनीच्या पोट हिस्स्यांची मोजणी करून नकाशे व 7/12 अधिकार अभिलेखात अद्ययावत करण्याबाबत. हा GR मित्रांनो 27 तारखेचा आहे, 27 जानेवारी 2026चा GR आहे हा महसूल विभागाचा. यामध्ये मित्रांनो स्पष्ट दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यात प्रथम भूमापन व जमावबंदीची कार्यवाही सन 1890 ते 1930 या दरम्यान झालेली आहे. प्रथम भूमापन व जमावबंदीच्या वेळी अस्तित्वात असलेल्या धारकांच्या शेतजमिनीचे नकाशे, अधिकार अभिलेख व जमिनीची प्रतवारी तसेच जमिनीची आकारणी निश्चित करण्यात आलेली आहे. मूळ जमावबंदीच्या वेळी राज्यात एकूण 50,21,213 भूभाग नकाशे व तेवढेच 7/12 अधिकार अभिलेखात तयार करण्यात आलेले होते. जमीन एकत्रीकरण योजनेच्या दरम्यान मूळ जमावबंदीच्या वेळी तयार करण्यात आलेल्या अधिकार अभिलेखात नव्याने तयार तयार झालेल्या पोटहिस्स्यांच्या धारकांच्या जमिनीच्या पोटहिस्स्यांची मोजणी करून नकाशे अद्ययावत करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने एकत्रितकरण योजनेमध्ये राज्यात एकूण 1,40,78,965 एवढे भूभाग तयार झालेले असून तेवढेच 7/12 अधिकार अभिलेख तयार अद्ययावत करण्याबाबत आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये बघू शकता दुसरा पॉईंट आहे, राज्यात सन 1992 पासून माहे डिसेंबर 2024 पर्यंत खरेदी हक्काने, वारस वाटणीने, हक्कस्वर पत्राने किंवा हस्तांतरण या कारणामुळे नव्याने 7/12 अधिकार अभिलेख तयार झालेल्या पोटहिस्स्यांची संख्या 2,12,76,499 एवढी आहे. 7/12 अधिकार अभिलेखात तयार झालेले सर्व पोटहिस्स्यांची मोजणी होत नसल्यामुळे नकाशे व 7/12 अधिकार अभिलेखात मिळत नसून त्यांचे विविध केंद्र व राज्य शासकीय योजना राबविताना अडचणी निर्माण होतात. तसेच केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सर्व भूभागांची मोजणी करून नकाशा व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करून प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजे ULPIN देण्यात येणार आहे मित्रांनो, प्रत्येकाला तयार करण्याचा आहे. त्याद्वारे कृषी विषयक योजना तसेच शेतकऱ्यांना वित्तपुरवठा करण्यासंबंधी योजना व पीक सर्वेक्षण इत्यादी योजना यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यासाठी ग्रामीण भागातील शेतजमिनींचे भूभागांचे धारक खातानिहाय पोटहिस्स्यांची मोजणी करून पोटहिस्स्यांची भूभागांची सीमा व क्षेत्र निश्चित करून त्याद्वारे अधिकार अभिलेख व नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे आवश्यक आहे. पोटहिस्सा मोजणीचे पथदर्शी प्रकल्प जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघू शकता तुम्ही या प्रकल्पाची उद्दिष्टे काय आहेत. तर पहिलं आहे मित्रांनो, राज्यातील सर्व सर्वे नंबर गट नंबरमध्ये तयार झालेल्या पोटहिस्स्यांची मोजणी करणे. त्यानंतर अधिकार अभिलेख 7/12 नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे. प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक देण्यात येणे म्हणजे ULPIN देण्यात येणार मित्रांनो प्रत्येक भूभागास.
त्यानंतर याचे फायदे काय आहेत मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही, 7/12नुसार धारकनिहाय स्वतंत्र पोटहिस्सा भूभागाचे नकाशे उपलब्ध उपलब्ध होतील. म्हणजे प्रत्येक पोटहिस्साचा वेगळा नकाशा तयार उपलब्ध होईल. धारकांचे क्षेत्र व हद्दीविषयी वाद कमी होण्यास मदत होईल. अधिकार अभिलेख 7/12 व त्यांचे नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे शक्य होईल. भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण इंटिग्रेशन करण्यात येईल. शेतकरी, विविध बँका, पीक विमा कंपनी नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस तयार होईल. खरेदीपूर्व मोजणी प्रक्रियेची कारवाई करण्यासाठी अचूक डिटेल डेटाबेस तयार होईल. मित्रांनो, यामध्ये खूप जास्त फायदे येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये एक समिती देखील गठीत करण्यात आलेली. ही समितीचे मुख्य जे आहे तर ते अप्पर मुख्य सचिव आहेत महसूल विभागाचे. ही जी समिती मित्रांनो, ही वरच्या विभागावर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की सदर समितीच्या वर्षातून किमान 4 वेळा बैठका घेण्यात याव्यात. म्हणजे किती झालेलं आहे याचं पूर्ण याचे नियंत्रण असणार आहे. यामध्ये पाचवा मुद्दा मित्रांनो, पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाच्या कार्यकारी मंडळाची रचना पुढीलप्रमाणे असेल. यामध्ये जमाबंदी आयुक्त असतील मित्रांनो, सर्व विभागीय आयुक्त असतील. त्यानंतर मित्रांनो, असं दिलेलं आहे यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, यामध्ये जिल्हा स्तरावर देखील जिल्हाध्यक्ष म्हणजे कलेक्टर जे असतात ते अध्यक्ष असतील याचे. आणि मित्रांनो, तालुका स्तरावर देखील हे उपविभागीय म्हणजे अधिकारी असतात, जे उपजिल्हाधिकारी असतात तालुका स्तरावर, ते अध्यक्ष असतील मित्रांनो. सो आता या GRमध्ये मित्रांनो स्पष्ट दिलेलं आहे की राज्यातील जेवढ्या जमिनी इथं जेवढे पोट हिस्से आहेत मित्रांनो, त्याचे स्वतंत्र 7/12 येणार आहेत, त्यांच्या स्वतंत्र नकाशे येणार आहेत आणि त्यांना स्वतंत्र ULP येणार आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा निर्णय मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून 27 जानेवारी 2026ला घेण्यात आलेला आहे. सो मित्रांनो, आपला हेतू असतो तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचण्याचा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.